नमस्कार, आपण पाहत आहात News Darpan Marathi चॅनल. आज दिनांक 27 फेब्रुवारी 2024 रोजी मराठी भाषा गौरव दिनाचे औचित्य साधत जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक मराठी शाळा पळसोद येथे ग्रंथ दिंडीचे आयोजन करण्यात आले होते. या ग्रंथ दिंडीमध्ये ज्ञानेश्वरी, दासबोध, ग्रामगीता, राम विजय, नल दमयंती, स्वयंवर व्याख्यान, श्रीमान योगी, आमचा बाप आणि आम्ही महात्मा यासारखे मराठीमधील महान ग्रंथ दिंडीमध्ये ठेवण्यात आले होते. या प्रसंगी विद्यार्थ्यांनी संत ज्ञानेश्वर महाराज, संत तुकाराम महाराज, संत गाडगे महाराज, छत्रपती शिवाजी महाराज या मराठी महापुरुषांच्या वेशभूषा केल्या. तसेच विद्यार्थ्यांनी गावातील वाचनालयासमोर मराठी भाषेचा गौरव करणारे लेझिम नृत्य सादर करून मराठीमधील लहान ग्रंथाचा ग्रामस्थांना परिचय करून दिला. यानंतर टाळ मृदुंगांच्या गजरात ग्रंथ दिंडी मराठी ग्रंथाचा परिचय करून देत गावातून मार्गक्रमण करू लागली. तेव्हा ग्रंथ दिंडीच्या स्वागतासाठी ग्रामस्थांनी सडा समार्जन करून रांगोळ्यांनी सजवून दिंडीचा मार्ग सुशोभित केला. ग्रामस्थ महिला भगिनींनी ग्रंथदिंडीचे आदराने पूजन करून ग्रंथाचे अवलोकन केले. हा कार्यक्रम यशस्वी व्हावा म्हणून श्री रामकृष्ण भाऊ मने, शिक्षण तज्ज्ञ, श्री प्रवीण खोटरे सर, मारुती महाराज संस्थान पळसोद यांनी मोलाचे मार्गदर्शन सहकार्य केले. ग्रंथ दिंडीच्या समारोप प्रसंगी गजानन भाऊ राठी यांनी विद्यार्थ्यांना चॉकलेट वाटप करून विद्यार्थ्यांचे कौतुक केले. ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा व बेल आयकॉनला प्रेस करा.
असं खाली घसरवाने आले असं इथून असं.
दोन टोप्या घे ना. आपल्याला तरी पाहिजे दोन टोप्या. मोठी टोपी पाहिजे. नाही रे, तिरपी झाली याला हे नाही ना.
बीज जसे अंकुरते, मनी कल्पना येते, व्याकुळ होते, तिळतिळ तुटते, खोल कुठे गलबलते. कल्लोळात मनाच्या वीज चमकुनी जाते, शब्दांचे अन गीतांचे हे झाड पुरे मोहरते. तिसरी घंटा होते, मखमल ही उलगडते, रंग रंगल्या अभिनेत्याचे भान हरपुनी.
कसली
मित्रांनो, दोन शब्द संपवते. धन्यवाद. जय हिंद.
अभय धोत्रे दोन शब्द सांगणार आहे.
नमस्कार बाल मित्रांनो, माझे नाव अभय प्रमाणे लिहिलेले भारतीय संविधान हा अत्यंत मौल्यवान ग्रंथ आहे, कारण विशाल भारताचा राज्य कारभार या संविधानाच्या आधारे चालतो. समस्त स्वातंत्र्य या न्यायबंधुता या मूल्याचे संरक्षण या संविधानानेच होते.